नमस्कार मैत्रिणींनो, मी प्रणाली, Pranali's kitchenमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज मी तुमच्यासमोर मार्केट स्टाईल काजू कतलीची रेसिपी शेअर करणार आहे. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. सर्वात आधी मी घेतले इथे एक पाव काजू. याला मी तीन ते चार तासासाठी भिजत घालणार आहे. या काजूला मी छान दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून घे घेतलेला आहे आणि याला मिक्सर जारमध्ये एकदम फाईन अशी पेस्ट काढून घेणार आहे. काजूची पेस्ट बनवताना मला अर्धा ते पाऊण वाटी पाणी लागलं. काजूच्या अर्धी आपल्याला पिठी साखर घ्यायची आहे. काजू मी दोन कप घेतले होते, त्यामुळे मी एक कप येथे पिठी साखर घेणार आहे. आणि वजनी प्रमाण सांगायचं म्हटलं की एका पावाला मी इथे एकशे नव्वद ग्रॅम पिठी साखर घेणार आहे. काजूची मस्त फाईन पेस्ट मी तयार करून घेतलेली आहे. जे भांडं आपल्याला गॅसवरती ठेवायचं आहे त्या भांड्यात मी ही पेस्ट काढून घेतलेली आहे. यामध्ये आता मी पिठी साखर घालणार आहे. मी एक कप पिठी साखर यात घालणार आहे. गॅस चालू न करताच मी इथे पिठी साखर मिक्स करून घेणार आहे. पिठी साखर मिक्स झालेली आहे. आता मी गॅस पेटवून घेणार आहे. याला मीडियम गॅसवरतीच ठेवायचं आहे. हे मिश्रण सुरुवातीला पातळ असं होत जाईल, त्याच्यानंतर याची कन्सिस्टन्सी थोडी थिक थिक व्हायला चालू होईल. बघू शकता आता आपलं मिश्रण हे पातळ झालेलं आहे. जवळपास पाच मिनिटांनी याची कन्सिस्टन्सी थोडी थिक होत जाणार. बघू शकता मिश्रण आपलं थिक होऊन राहिलं. जवळपास पाच मिनिट झालेले आहे. मिश्रण झालं तर कसं समजाल, जेव्हा मिश्रणाचा गोळा बनेल तेव्हा मिश्रण झालं असं समजायचं. आपलं मिश्रण छान असं तयार होत आहे. बघू शकता मिश्रणाचा गोळा तयार व्हायला सुरुवात झाली म्हणजे आपलं मिश्रण झालेलं आहे. जवळपास मला बारा ते तेरा मिनिट लागलेले आहे. हे मिश्रण मी बारा ते तेरा मिनिटापर्यंत मीडियम गॅसवरती शिजवून घेतलेलं आहे. आता मी याला या भांड्यामध्येच गार करून घेणार आहे. थोडंसं कोमट हवं आहे आपल्याला. कोमट झालं की मी याला प्लॅस्टिकवरती काढून घेणार आहे. मी इथे प्लॅस्टिकवरती काढून घेतलेलं आहे. आता मी याला छान असं मिक्स करणार आहे जवळपास दहा मिनिटापर्यंत.
या मिश्रणाचा मी एक गोळा तयार करून घेतला आणि याला प्लास्टिकवरतीच लाटून घेणार आहे. वरून पण प्लास्टिक ठेवणार आहे. याची मी पोळी लाटणार आहे. पोळी आपल्याला थोडी जाडसरच हवी आहे. याला मी आता कट करून घेणार आहे. याचा आकार आपल्याला डायमंड शेपमध्येच कट करायचा आहे. सगळी काजू कतली कट होऊन तयार झालेली आहे. आता मी याला सिल्वर वर्क लावणार आहे. घरची काजू कतली ही मार्केटपेक्षाही छान लागते, त्यामुळे तुम्ही नक्कीही ट्राय करून बघा. आणि खूप सोपीसुद्धा आहे, पंधरा मिनिटात बनवून तयारसुद्धा होते. सिल्वर वर्क लावून झालेला आहे. अर्धा ते एक तास याला मी अशीच सेट होऊ देणार आहे आणि मग काढून घेतलेली आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला विसरू नका. पुन्हा भेटू नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत बाय बाय.